अरे पाऊस पडतोय बादा बादा. आमची की झालं गुडघेत का ढहू आणि भावकीची की टिपका दिसणार राव. काहीतरी डोकं लढवायला लागेल. बांधते काही झाड सुधार नाही तर. आणि त्याची बाग आली टाईट मध्ये, औषध तर सांगितलंच नाही आणि प्लस ही पाण्याचा डहू असं झालंय का नाही, काय करावं काय नाही. त्याची मला यायला लागली इरस करावं, आता पर्यायच नाही राव. ग बसायला लागते पण आता बघतो ह्या पाण्यावर काहीतरी नियोजन करतो बसतो. लगा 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 सोनूनी काय दानकाच उठून दिला हिला. वा गपची चुटका चालू आहे राव याचा. पाणीच काढतोय गडी. आपल्या किवीत एक टिपका सुद्धा राहिला नाही पाहिजे. आईला, पाव. अय भया.
कशाला आला इकडं?
घरात
चला चला बाहेर चला. काय नाही काय नाही इथं. कशाला आलाय तुम्ही आतमध्ये?
जाऊ बाय, जाऊ बाय.
कशाला आला आतमध्ये?
हे असला कारभार उठालाय तो आतमध्ये.
नाही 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 अहो, असं अंधार अंधाराचं दुसरीच्या किवीत येऊनच तर राव.
असला कारभार केल्या काय होऊन जातो आम्ही लगा.
हे असं काय करायचं? शेजार धर्म आहे म्हणून कुठं बी असतं वय काय बी राव.
हे?
बघायला यायची काय गरज आहे राव तुमच्या आतमध्ये?
हे काय खरं राव, अवघड आहे, अवघड आहे.
हे?